मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील यश पेट्रोल पंपावरील मॅनेजरनं हिशोबातील चार लाख अकरा हजार दोनशे एकोणऐंशी रुपये रकमेचा अपहार केल्याच्या अनुषंगानं दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार मॅनेजर आरोपीस म्हसवड पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडवागवाडी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसवड येथील यश पेट्रोलियम पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करणारा आरोपी रणजित नवनाथ सरगर, राहणार दिडवागवाडी, तालुका मान, जिल्हा सातारा यानं दिवसभरामध्ये पेट्रोल पंपावर जमा होणाऱ्या पेट्रोल आणि डिझेल विक्रीच्या हिशोबातील तब्बल चार लाख अकरा हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांचा अपहार फसवणूक करून सदरची रक्कम चोरल्याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर लक्षात आलं की सदर रक्कम घेऊन हा आरोपी फरार झालेला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन या आरोपीस पकडण्यासाठी मुंबई, पुणे, सोलापूर या तीन जिल्ह्यांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस पथके रवाना केली होती. परंतु हा आरोपी गुंगारा देऊन वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहत होता आणि मोबाईल क्रमांक बदलून चकवा देत होता. तरी देखील तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि इतर प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी रणजित सरगर हा सोलापूर सातारा बॉर्डर येथे येणार असल्याबाबत अचूक माहिती काढून या आरोपीस वेषांतर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे आणि स्टाफनं पाठलाग करून पकडले. आरोपीस न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांड करत हजर केला असता न्यायालय म्हसवड यांनी आरोपी रणजित सरगर याची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळे या करीत आहेत. सदरचे आरोपी अटकेची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नीता पळे, भास्कर गोडसे, महावीर कोकरे, नवनाथ शिरकुळे, राहुल थोरात, वसीम मुलानी, सतीश जाधव, अभिजित भादुले, दया माळी यांनी या आरोपीस अटक करण्याकामी तपास पथकात काम करून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.